शासनाचा कारभार चांगल्या प्रकारे राबवणं म्हणजेच सुशासन आणि प्रशासन. शासनाकडनं प्रसिद्ध होणारा किंवा अभ्यागतांकडून येणारा प्रत्येक सरकारी कागद हा काळजीपूर्वक वाचला की अनेक कामं सोपी होतात. तसंच टिप्पणी लेखन हा सुशासनाचा आत्मा असून निर्णय प्रक्रियेत टिप्पणी महत्त्वाचा घटक ठरतो. टिप्पणीत वरिष्ठांचं मार्गदर्शन हवं असल्यास ते कर्मचारी तात्काळ घेतल्यास कामं विनाविलंब पूर्ण होण्यास मदत होते. हा सुशासन आणि प्रशासनाचा धागा असल्याचं मत ठाणे महापालिकाचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी व्यक्त केलं. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत सुशासन सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळेस ते बोलत होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.